झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा संपादक. मी आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. रिपाईचे तालुका अध्यक्ष भालचंद्र कटारे यांचा मुलगा सिद्धार्थ यांचे सिद्धाई हॉल बायपास रोडवर अपघाती निधन. धुळे सोलापूर महामार्गावर आणखी एक बळी. धाराशिव उस्मानाबाद रस्ते व रस्त्यावरील खड्ड्याचे राजकारण तापले. उद्घाटनाला पंतप्रधान आले तरी चालतील, पण शहरातील रस्ते बुजवा, शिवसेनेच्या सोमनाथ गुरव यांनी राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर परखड हल्लाबोल.
भाकरी भाकरी
तामळवाडी येथे जुना कारखाना म्हणून खताच्या जागी राख भरून शेतकरी यांना विकली व केला मोठा घोटाळा. प्रशासनाने चौकशी करून कारवाईची केली मागणी. वाशी येथे सरमकुंडी रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेने चौऱ्याहत्तर वर्षीय इसमाचा मृत्यू. वाशी पोलिसांनी दिला अज्ञात वाहनावर गुन्हा दाखल.
करे हाताने
तुळजापूर तालुक्यात केमवाडी परिसरात वादळी पावसाने शेतकरी यांचे मोठे नुकसान, शेळी गायी या दगावल्या.
भाकर करते का? उलट्यान दुखा मी पाटावर बारीक करते.
सांगवी येथे सुनेला व सासऱ्याला पती व मुलाचीने केली गुंडाकडून मारहाण. बेंबळी पोलिसांनी गुन्हा दाखल करून कारवाईस केली टाळाटाळ. ढोकी पोलिसांच्या हद्दीत पळसप येथील रामपाल महाराज यांच्या भक्ताने वडिलाचा खून करून पळसप हादरवले. ढोकी पोलिसांनी केला वडिलांच्या खुनाचा गुन्हा दाखल. धाराशिव आठवडी बाजार परिसरात नाली व पाण्याशेजारी बसणाऱ्या भाजी व्यापाऱ्यास बसण्यास मनाई करून त्यांना आठवडी बाजारात उपलब्ध असलेल्या वट्ट्यावर बसण्यास भाग पाडावे व न बसणारावर कारवाई करावी अशी केली जनतेने मागणी. तुळजापूर विकास कामात पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्याबरोबरच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही केला संकल्प, विकास होणार आता झपाट्याने. शासनाकडून नवीन विहीर खोदकामास बांधकामाकरिता मिळणार चार लाख रुपये अनुदान, शेतकरी यांनी लाभ घेण्याचे केले आवाहन. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगला फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.